तर कसं काय मंडळी, बरं आहे ना? तर बरं असलंच पाहिजे. तर आता आपण आलेलो आहे, बघताय तुम्ही मुंबईमध्ये CSTमध्ये थांबलेलो आहे, तुम्ही बघू शकताय. आता आपल्याला जायचं आहे गिरगावला, गिरगाव चौपाटीला. तर बाबा गिरगाव चौपाटीला का, तर आज आहे गणपती बाप्पांचं विसर्जन. आणि गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं म्हटलं आणि ते बघायचं म्हटलं मुंबईत लय मोठ्या प्रमाणात केलं जातं म्हणून चाललो आहे. आणि हे बघा मेट्रो कशी खचाखच भरलेली आहे राव, पैसे देऊन पण उभं राहून जायला लागतं, लय बेकार कंडिशन आहे राव. तर चला मग शेवटी आपण गिरगाव चौपाटीला पोचलो. बाबा बाबा गर्दी बघा की राव, 11:30 वाजली आहेत तरी तुडुंब माणसं कशी भरलेली आहेत, कारण की हे आले आहेत गणपती विसर्जन बघायला. पहिला बघा आपल्या आपल्या ग्रामीण भागामध्ये कसं ज्या दिवशी गणपतीचं विसर्जन आहे त्या दिवशी 12च्या आत गणपतीचं विसर्जन केलं जातं. पण मुंबईकर नाही, मुंबईकर विसर्जन करतात दुसऱ्या दिवशी सकाळी 12 नंतर. म्हणजे आपलं ज्या दिवशी विसर्जन होतं आपल्या भागाकडे त्या दिवशी नाही, दुसऱ्या दिवशी विसर्जन करतात. हे बघा लोक कंटाळून बसलेले आहेत, कारण की विसर्जन चालू झालेलं आहे आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोक कंटाळून या ठिकाणी बसलेले आहेत. तुम्ही बघू शकता महिला पुरुष सगळेजण या ठिकाणी आलेले आहेत. आणि ह्या ठिकाणी बघा पोलीस हे आपलं कार्य करत असलेले आहे. यांना लोकांनी मदत केली पाहिजे, कारण की पोलीस हे सकाळी ह्यांच्या 12-12 24-24 तास ड्युटी असतात. तुम्ही बघू शकता मिलिटरीवाले या ठिकाणी आलेले आहेत. आणि हा बघा कसला खतरनाक गणपती बाप्पांचं स्वागत या ठिकाणी केलेलं आहे. आणि मुंबईमध्ये गणपती बघितलं, अतिशय सुंदर गणपती या ठिकाणी मुंबईमध्ये मी बघितलेले आहेत, कारण मुंबईमध्ये खतरनाक गणपती असतात. आणि आपण आता गणपती बाप्पांचं दर्शन घेणार आहेत. तर चला मग पुढे जाऊ. आणि इथं ब्रह्म मुंबई पोलीस हे जे आहे ह्या ठिकाणी त्यांचं ऑफिस आहे टेम्पररी, ते या ठिकाणी येऊन थांबतात. आणि त्यांना जर समजा तुमचं काही हरवलं वगैरे असेल तर या ठिकाणी जाऊन तुम्ही माहिती त्यांना देऊ शकता आणि ते आपल्याला या ठिकाणी मदत करतात. आणि ही महाराष्ट्र शासनाचं आहे, म्हणजे इथं नेते मंडळी जी असतात ती या ठिकाणी येऊन बघतात की गणपती बाप्पांचं विसर्जन. पण आता सध्या इथं कोणीच नाही आहे, म्हणजे आहेत थोडी नेते पण खूप कमी नेते आहेत. आपल्याला ते काय करायचं, आपल्या गणपती बघायचं. हे बघा गणपती बाप्पा कसलं खतरनाक. आणि ही बघा पोरं, हे पोलीस बघा लोकांना इकडे जावं तिकडे जावं सांगतात. बाबा पोलिसांचं काम आहे, त्यांना मदत तर आपण केलीच पाहिजे. पण गर्दी राव लई खतरनाक आहे राव, जिकडं बघाल तिकडं लोकच लोकं. आणि सगळे रिस्ट्रिक्शन, कोणालाही एंट्री करायला अलाउड नाही. मग कुठल्याही गोष्टी तुम्ही कुठेही घुसू शकत नाही, प्रत्येक ठिकाणी एंट्री करायला चौकशी. आणि आत्ता मेन म्हणजे आहे की लालबागच्या राजाचं विसर्जन. तर हे विसर्जन होतं जवळपास दुसऱ्या दिवशी 7 वाजता. तर आपण ही गर्दी बघू शकता, माणसं कशी आहेत आणि ढगाळ वातावरण पण झालेलं आहे. हे बघा गणपती कशा सुंदर दिसतात. पाऊस आला नाही म्हणजे बरं, नाही तर मग मजाच आहे ह्या वर्षी. पावसात एवढ्या माणसांनी जायचं कुठं, ह्यो पण मोठा खतरनाक प्रश्न आहे. तुम्ही इथं बघू शकता लोकं कंटाळून या ठिकाणी बसलेले आहेत, ग्रुप ग्रुपनं करत डिस्कशन करत आहेत की बाबा कसं चाललंय बघा गणपती.
आणि हे बघा, व्हिडिओ जर मोठ्या प्रमाणात करायचं, पण इकडे व्हिडिओ करायला परवानगी नाही म्हणतात. ही गणपतीची आरती चाललेली आहे, कारण की आता गणपती बाप्पांचं विसर्जन होणार आहे. वेगवेगळ्या मंडळाचे गणपती या ठिकाणी येत आहेत आणि बघा विसर्जन कसलं होत आहे. खतरनाक लोक बघण्यासाठी आलेले आहेत. रात्री 12 वाजता पण एवढी लोक आले आहेत की बाबा खतरनाक. आणि इथलं मेन आकर्षण असतं लालबागच्या राजाचं विसर्जन, की दुसऱ्या दिवशी 7 वाजता होतं, कारण सगळ्यात शेवटी ते विसर्जन होतं. आणि हे बघा गणपतीच्या मूर्त्या, अतिशय युनिक अशा प्रकारच्या मूर्ती या ठिकाणी आपण बघू शकतो. ह्या मूर्ती अतिशय युनिक आणि अतिशय सुंदर प्रकारे या मूर्ती तुम्ही या ठिकाणी बघू शकता. असं वाटतं खतरनाक खतरनाक. आणि ही लोकं बघा. आणि रिसेंटली जिथं पाऊस येऊन गेला, म्हणजे असं नाही की बाबा पाऊस नाही आला, तर आत्ताच पाऊस येऊन गेला आणि लोकं भिजल्यात तरी या ठिकाणी थांबलेले आहेत. आणि हे बघा लालबागच्या राजाचं बनवण्यासाठी, विसर्जन करण्यासाठी या ठिकाणी छोटीशी नाव बनवलेली आहे लालबागच्या राजाची. अतिशय सुंदर आहे ही बघा, तुम्ही बघू शकताय. अतिशय सुंदर नवीन फुलं हे जवळपास तयार करण्यासाठी, म्हणजे ही जे लालबागच्या राजाच्या विसर्जनासाठी हे जे केलेलं आहे, हे जवळपास 9 ते 10 तास काम करून केलेलं आहे. आणि हे बघा पाऊस येऊन गेल्यानंतर सिच्युएशन, तरी लोकं ठसकामस हलले नाहीत. पाऊस आला काही आला काही फरक नाही आहे. आणि हे बघू शकता लालबागच्या राजाचं पुन्हा एकदा तुम्ही इकडून बाजूस कसं खतरनाक दिसतंय. तर मला तर बाबा लय खतरनाक वाटलं. आणि त्यात पावसात बघा भिजलेले सगळ्यांचे चिप्प झालेत, केस बघा, सगळ्यांचे चेहरे बघा, पाऊस एवढा होऊन भिजले तरी पण हे लोकं म्हणतात हलणार नाही. बघितलं तर गणपती बाप्पांचं विसर्जन करणार, कारण की गणपती बाप्पा आता विसर्जन झालं तर गणपती बाप्पा येणार आहेत जवळपास वर्षभरानंतर. आणि हे बघा वातावरण पण कसलं कडक झालं, पाऊस येऊन गेलाय तरी माणसं घामाघूम झाल्यात, पाऊस पडलाय. आणि हे बघा गणपती बाप्पांची प्रतिमा किती सुंदर गणपती बाप्पांची या ठिकाणी प्रतिमा आहे, असं अलौकिक अशा प्रतिमा. आणि आता जवळपास दिवस उजेडत आलेला आहे आणि सकाळचे वाजलेले आहेत 6. अजून लालबागचा राजा येण्यासाठी तासभर वेळ आहे. आणि हे बघा लोकं कंटाळलेले झोपलेले आहेत, पण हा विसर्जन बघूनच जाणार. तर तुम्ही कधी येताय हे विसर्जन बघण्यासाठी? पुढच्या वर्षी तुम्ही नक्की या ठिकाणी विसर्जनासाठी या. अतिशय सुंदर अशा पद्धतीचं या ठिकाणी विसर्जन केलं जातं. सकाळ झालेले आहे आणि अजून मोठमोठे गणपती या ठिकाणी राहिलेले आहेत ज्यांचं की विसर्जन करायचं आहे. आणि हे जे आहे ते अतिशय सुंदर असं आहे. तर तुम्हीही पुढच्या वर्षी जरूर या ठिकाणी व्हिजिट द्या. जर तुम्हाला वेळ मिळाला तर जरूर या ठिकाणी व्हिजिट द्या. अशा सुंदर प्रतिमा तुम्ही या बघू शकता, सुंदर प्रतिमा आणि लोकांची गर्दी या ठिकाणी तुम्ही या बघू शकता. आता पुढच्या वर्षी गणपती बाप्पा पुन्हा येणार, त्याच्या पुन्हा येण्याची आतुरता या ठिकाणी आपल्याला लागलीच असेल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. चलो बाय, मिलते है नेक्स्ट.